आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये दमयंतीबाई धोंडे यांच्याकडून डोअर टू डोअर सिटीचा प्रचार करत सर्वत्र शिटीचा आवाज घुमू लागला. आष्टी विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या पत्नी दमयंतीबाई धोंडे यांच्याकडून कडा, धानोरा, साबलखेड येथील रॅलीस महिलांचा प्रचंड प्रतिसाद. डोअर टू डोअर प्रचार. जसे जसे निवडणूक जवळ येत आहे तशी तशी प्रचाराची रणधुमाळी मोठ्या प्रमाणावर सुरू असल्याचे चित्र आष्टी मतदारसंघामध्ये पाहायला मिळत आहे. शिक्षण महर्षी तथा अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ त्यांचे चिरंजीव अजयदादा धोंडे, अभयराजे धोंडे व अगोदरच प्रचारात उतरले आहेत. अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या सौभाग्यवती दमयंतीबाई धोंडे व सुमनबाई अक्षदा धोंडे या प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. त्यांनी कडा, धानोरा, साबलखेड येथे डोअर टू डोअर जाऊन प्रचार करीत सिटी या चिन्हाला मतदान करण्याचे सर्व मतदार बांधवांना त्यांनी आवाहन केलं आहे. प्रचारात मोठ्या प्रमाणावर महिलांनी सहभाग घेतला होता. प्रत्यक्ष मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत विकासात्मक कामे मोठ्या प्रमाणावर राबवण्याचे आश्वासन मतदारांना देत धोंडे साहेबांना मतदान करण्याची विनंती केली. त्यांच्या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी नागरिकांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून सदरील निवडणूक आता जनतेनेच हातात घेतल्यामुळे भीमराव धोंडे यांचे हे शिटी चिन्ह या चिन्हावर मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असल्याचे मतदारांतून बोलले जात आहे. धानोरा येथील रॅलीमध्ये सुरेखा शेळके, सविता धोंडे, कमा पठाण, जया गायकवाड तसेच शबाना सय्यद, रेखा शेळके, अंजना गिरी, शबाना शेख, रत्नमाला तरटे, कविता गाडे, रुखसाना शेख, ठोकूबाई गाडे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर महिला व कार्यकर्त्यांनी यावेळी सहभाग घेतला होता.